नमस्कार, मी संगीता. माझ्या किचनमध्ये मैत्रिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. बघा हे बघा, इथं एक वाटी पोहे घेतल्यात, अगदी छान पद्धतीने चाळून घेतलेत आणि पाणी उकळलं आहे. अरे बापरे, तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना, उकळत्या पाण्यात डायरेक्ट पोहे का टाकलेत? पाहता खरं पुढं नक्की काय करायचं आहे आपल्याला. इथं मस्तपैकी आपण पोहे टाकलेले, अगदी पाचच मिनटं पाणी उकळलं की पाच मिनटं आपल्याला त्याच्यात ठेवायच्यात बरं का हे पोहे, आणि गॅस बंद करून टाकायचं. अगदी छान उकळी आलेली आहे आणि आता आपण हे पोहे काढून घेणार आहे बरं का. अगदी तोंडाला चवीन अशी ही रेसिपी, अगदी तुमचा विश्वास बी बसणार नाही एवढी सुंदर अप्रतिम अशी रेसिपी. चला, पोहे अगदी छान चाळणीत गाळून ठेवलेत. आता इथं मिक्सरचा बाऊल घेतला आहे, त्याच्यात चार मिरच्या टाकल्यात, चार पाच सहा टाकल्यात आणि मूठभर लसूण टाकला आहे बघा. लसूण हा हा लसूण गावरान लसूण आहे बरं का, आणि लसूण कायम जास्त टाकावं कोणत्या बी गोष्टीला. अर्धा चमचा जिरे टाकली. चला आता हे आबडधोबड आपण वाटून घेऊया. हे बघा पोहे छान अगदी निथळलेत. आता आपण ते कढईत घालून घेऊया. थोडे गरम आहे पण तरीही टाकून घेऊया मस्तपैकी. बघा अगदी छान फुगल्यात मस्तपैकी. कढईत मी पोहे टाकून घेतलेत बघा, अगदी मोकळे करायचे मस्तपैकी आणि ते अगदी झटपट मोकळे असे होतात. आता आपल्याला काय टाकायचे, अजूनही काही वस्तू टाकायच्यात आणि अगदी मोजून मापून घेतलेल्या वस्तू आहेत बरं का. इथं एक वाटी हे ज्वारीचं पीठ घालून घेते बघा मी, एक वाटी गव्हाचं पीठही टाकून घेते. प्रत्येक वस्तू वाटीने मोजून टाकलेली आहे. एक वाटी तांदळाचं पीठ आणि ही एक वाटीला थोडं कमी बेसन पीठ. इथं अगदी भरपूर कांदा चिरला आहे, मोठी वाटी एक, तो सुद्धा मी टाकून घेते बघा. बारीक कट करून घेतलेला कांदा आहे, तो सुद्धा आपण टाकून घेऊया. आणि अगदी कोथिंबीर बी भरपूर टाकलेली आहे. आपण जे वाटण वाटलं ते सुद्धा मी टाकून दिले बघा. आता इथं मी दोन चमचे धना पावडर टाकणार आहे बरं का. आणि मग टाकायची आपल्याला हळद आणि आता टाकायचे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा आपल्याला. मीठ बी आपल्या अंदाजाने टाका, नाही तर जे ते कमी झालं तरी चालेल, जास्त झालं तर खारट होईल, काढता यायचं नाही आहे. चला आता पूर्ण हे मिक्स करून घेते बघा मी. असं हातानेच मिक्स करून घ्यायचं खालवर.
आणि आपण ज्या मिक्सरच्या बाउलमध्ये वाटण वाटलं होतं त्याच्यातच मी पाणी घेणार आहे बघा. पाणी जसं लागन तसं टाकायचं बरं का, आपल्या अंदाजाने. अगदी छान पद्धतीने आपल्याला हा गोळा आता मळून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी मस्त असा मळून घेतला आहे, मऊसूद झाला आहे. चला इथं कॉटनचा रुमाल घेतलेला आहे मी बघा सुतीमधून. आता हा मी पोलपोटा वाथरून घेते. अगदी सोपी रेसिपी आहे आणि अगदी तोंडाला चव येणारी आहे बघा. एकदा जर केली तर तुम्ही सारखे करसान अशी रेसिपी खूप छान, अगदी सगळ्यांना घरातल्यांना आवडेल अशी आहे. पाहू शकता रुमाल छान ओला करून घेतलेला आहे मी हा. चला आता याचा गोळा घेतला आहे. आता मस्तपैकी आपण हे याचे धपाटे थापून घेऊया बघा. पहा मैत्रिणींनो, किती जेवढे पातळ करता येईल तेवढे तुम्हाला करता येईल. कुणाला जाड आवडतात, कुणाला पातळ आवडतात. चौखून आपल्याला थापून घ्यायचेत. छान पद्धतीने आपल्याला हे चौखून थापून घ्यायचे बरं का, मस्तपैकी. हे बघा मी पूर्ण थापून, तुम्ही मोठे म्हणले तर मोठेसुद्धा करू शकता, छोटे म्हणले छोटे करू शकता. आपल्याला हवी तशी आता आपल्याला याला बिळं पाडून घ्यायच्यात. बिळं का पाडायची, कारण की आपण ज्यावेळेस तव्यात टाकतो ना आणि खूप छान भाजतं ते आणि तेलही आपल्याला सोडता येतं बघा. अगदी पॅन तापलेला आहे बघा आपला. आता मी त्याला थोडंसं तेल लावते. असं नाही की जास्त तेलसुद्धा लागत नाही बघा त्याला. खूप पौष्टिक आणि अगदी डाएटवाल्यांना तर खूपच छान आहे. हे बघा सहज निघतंय आणि खूप छान रंग बी येतो बघा त्याला. चला आता मी याच्यात तेल सोडते बघा. मस्तपैकी असं तेल सोडायचं आपल्याला आणि अगदी झटपट असे निघणारे हे धपाटे आहे बघा मैत्रिणींनो. तुम्हाला आजच्या धपाट्यांची रेसिपी आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि तुम्ही कुठून बोलताय नक्कीच मला सांगा.
कारण की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोचला आहे, कोणत्या गावात पोचला आहे हेही मला समजतं. हे बघा रंग किती छान आले आणि किती खरपूस भाजलं गेलं आहे मस्तपैकी. चला आता असे पटापट अगदी पटापट हे बघा याला अगदी जास्त मी होलं घेतल्यात मस्तपैकी, पाहू शकता तुम्ही. आणि अगदी चिकटत नाही काय नाही, पटकनही होणारे हे धपाटे आहेत. खूप छान चव बी खूप अप्रतिम लागती. अगदी तुमची छोटी मुलंसुद्धा आवडीने खाणार. पाहू शकता अगदी सुंदर अशा प्रकारचे हे धपाटे झालेत मैत्रिणींनो. पाहू शकता कसे आवडले का तुम्हाला? आवडले असेल तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा. मग आजची ही धपाट्याची रेसिपी कशी वाटली मला सांगा. चला मग आपण उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.